वन दावे मंजूर करण्याविषयी आहे.
हं.
त्यानंतर घरकुल, पंतप्रधान आवास योजना आहे.
राशनची कोणत्या गावाची जास्त विषय आहे?
खालचं 10 नंबर रेशन कार्ड आहे.
हं.
जातीच्या दाखला नाही, इथं आपल्याला अडचण येत आहे.
नाही, राशन कार्ड कोणत्या गावाची मेन प्रॉब्लेम कोणत्या गावामध्ये आहे?
जे आपले सातपुडा पायथ्याशी आहेत सगळी गावं, तर या गावांमध्ये काय असतं, छोट्या मोठ्या गोष्टींसाठी त्यांना फिरवलं जातं.
हं.
तर आपल्या मार्फत जर कॅम्प घेतले गेले आणि स्पॉटवर त्या लोकांना, आदिवासींना जर मिळाले तर बरं होईल.
हं. कॅम्प मागे पण घेतला होता, पण अजून जर एक कॅम्पची गरज आहे तर एकदा आपण परत कॅम्प घेऊ.
हां, घ्यायला पाहिजे मॅडम.
ठीक आहे.
किमान 8-8, 10-10 गावांचा एक ग्रुप करून घेतलं ना तर बरी
हो ना, असंच म्हणजे एक गावच्या नाही, त्या एरियामध्ये 3-4 गावाच्या एकत्र कॅम्प घेऊ.
त्या एरियातले किंवा महसूल जे आपलं हे असतं मंडळाचे काय
हे सगळे काम ना, हा तहसील म्हणजे राशनचं काम जे आहे तहसील लेवलवर होणार.
हो
तर मी तहसीलदार साहेबांना आताच लगेच सांगते की तिथे कॅम्पची आपण एक व्यवस्था करू की राशन कार्डचे तुमच्या विषय क्लिअर होऊन जाईल.
हो हो, बिलकुल.
हं?
आणि शासन स्तरावर जे काही आहेत ते आपण वाचून एक आपल्या लक्षात येईल.
हं.
आता आधी जो गाजतोय आता भारतामध्ये डिलिस्टिंगचा विषय, तर काय होते मॅडम, सध्या शासन स्तरावर जेवढे कार्यालय आहेत किंवा कॉलेजांना जेव्हा ॲडमिशन घेतो तर तिथं कोड नाही आहे आदिवासींना कोड देण्यासाठी.
बर. हं. हं. बर.
म्हणून आदिवासींना तिथं जोडजबरीनं केलं जातं की तुम्हाला एक धर्म निवडावा लागेल, आणि म्हणून आदिवासी त्यापुरता ॲडमिशन होत नाही, म्हणून तो एकतर हिंदू लिहितो, एकतर मुस्लिम लिहितो किंवा ख्रिश्चन लिहितो.
बर. बर, हे शासनाचं जे आहे मी म्हणजे माझे जे वरिष्ठ अधिकारी आहे कलेक्टर साहेब आणि शासनाकडे पण एक पत्र माझ्या लेवलवर पण मी पाठवून देते.
तर आमचं हां स्वतः हां, वरिष्ठ आहे आपल्या लेवलवर.
हां, ठीक.
हो, आम्हाला एक फोटो हवा आहे तुमच्याकडनं.
हो ना.